बडनेरा मार्गावरील निंभोरा वस्तीत राहणाऱ्या किन्नर रेखा पाटील यांच्यावर दुसऱ्या किन्नरांनी शिवीगाळ करून दगडफेक केली होती. या प्रकरणात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असता केवळ NC दाखल कारवाई केली. मात्र पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची भेट घेतली असता तात्काळ गुन्हे दाखल केले. याकरिता किन्नर रेखा पाटील यांनी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचे आभार मानले आहेत. या प्रकरणात मारहाण करणाऱ्या विरुद्ध तात्काळ कारवाई करण्याची आणि अटक करण्याची मागणी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये रेखा पाटील यांनी केली आहे.
किन्नर उर्फ गुड्डीबाई है ना, ही जी आम्रपाली आहे ही वारंवार मला फोनवर धमकी देते जीवे मारण्याची आणि याचं त्याचं नाव सांगते. आता कोमल बद्रेचं नाव सांगते, कधी संतोष बद्रेचं, कधी भारत चौधरीचं. आमच्या घरी गेली होती, जीवे मारण्याची धमकी देते, शिव्या गाडी करते. आता परवाच्या दिवशी माझ्या घरी येऊन किती दांगडो केला, माझ्या कुंड्या फोडल्या, माझ्या घराला लाता मारून मला मारलं, माझ्या शिष्याला, माझ्या चेल्याला मारलं. आता मी काय करायचं, मी त्रस्त झाली म्हणून मी आता इथे आलेली आहे.
काय मागणी काय आपली?
हीच मागणी आहे की एक चांगली जे कडक कारवाई झाली पाहिजे. जे सरांनी आता व त्यांच्यावर केसा लागू केल्या आहे त्याच्यावर चांगला हे झालं पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, ही विनंती आहे.